जे पटनाट्य जे तुम्ही पाहिलं, अतिशय बोलकं, मार्मिक आणि आपल्या हृदयाला भिडणारं होतं. तुमच्या लक्षात आलं असेल की हा सगळा खटाटोप कशासाठी चाललेला आहे. अरे, तुम्ही राष्ट्राची खऱ्या अर्थानं संपत्ती आहे. तुमच्या हातात राष्ट्र उद्याचं भवितव्य आहे. या राष्ट्राला वाचवणार असेल, एक चांगल्या सर्वोच्च पदावर किंवा आंतरराष्ट्रीय आपल्या जर देशाला कोणी नेणार असेल पहिल्या नंबरला, तर आजची पिढी ही सुजाण, सुज्ञ, निरोगी, ज्ञानाचं संकुल भरलेली आणि प्रगतीपथावर असणारी अशी असावी असं प्रत्येकाचं मत असतं. त्यासाठी तर खऱ्या अर्थानं आपल्या शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड सर, हरित sataraचे सर्व पदाधिकारी आणि माझ्यासारखा सेवानिवृत्त झालेला मुख्याध्यापक आपल्या शिक्षक आपल्या शिक्षक बांधवांच्या बरोबर आणि विद्यार्थ्यांबरोबर खऱ्या अर्थानं सुसंवाद साधण्यासाठी इथे आलेलो आहे. पण या सर्वांनी परवानगी दिली. या सगळ्या विषयाला चांगल्या पद्धतीने या पटनाट्याच्या स्वरूपाने या सगळ्या आमच्या पटनाट्यातील सगळ्या मित्रमंडळ मैत्रिणींनी आपल्यासमोर पहिला प्रयोग सादर केला. आमचा हरित sataraचा हा प्रकल्प आहे तो पहिल्यांदा आपल्या शाळेत झाला. हा पहिला मान आनंद इंग्लिश स्कूलला मिळालेला आहे. खरं तर हे का करतोय बाळांनो, तुमचे आई वडील, नातेवाईक, अगदी जवळचे बहीण भावंड कुणीही प्रदूषणामुळे किंवा आता जे पटनाट्यामध्ये जे सांगितलं त्यांनी की काय काय दुष्परिणाम झालेले आहेत, तर या प्लास्टिकमुळं आपल्या पोटामध्ये गायीनं ज्यावेळेस प्लास्टिक खाल्ल्यानंतर जे त्याचं थोडंफार दुधामध्ये रूपांतर होतं आणि ते दूध आपल्या पोटात लहान मुलांच्या किंवा सर्वांच्याच पोटात दूध येतं आणि दुधामुळं त्याचे दुष्परिणाम होतात, कारण ते दूषित व्हायला लागलेलं आहे असं डॉक्टरांचं मत आहे. तसं मांसाहार करणाऱ्यामध्ये जे मासे खातात किंवा इतर मांस खात असतील ते या प्राण्यांच्या वाटे मासे खात असतील तर माशांच्या पाण्याच्या स्वरूपात काही चारा खाताना ते माशांच्या पोटात जातं आणि ते मासे आपण खात असताना न कळत प्लास्टिकचे तुकडे आपल्या शरीरात जातात बाळांना.